Yoddha News channel.
शिरोलीत दिशा इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. चिमुकल्यांच्या कलाविष्काराने उपस्थितांची मने जिंकली. पुणे स्लॅश खेड. खेड तालुक्यातील आदर्श गाव शिरोली येथील दिशा इंग्लिश मीडियम स्कूलचा अकरावा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच अत्यंत थाटामाटात पार पडला. जाखमाता मंगल कार्यालय येथे आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक गुणांनी पालक आणि मान्यवरांना मंत्रमुग्ध केले. मान्यवरांची उपस्थिती आणि कौतुक. या सोहळ्याला राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. यामध्ये शिवसेना खेड तालुका उपाध्यक्ष गणेश नाना आरगडे, मनसे पुणे जिल्हा अध्यक्ष मंगेश भाऊ सावंत, खेड पंचायत समितीच्या माजी सभापती ज्योतिताई आरगडे, माजी सरपंच चंद्रकांत सावंत, दत्तोपंत सावंत आणि सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र शिनकर यांचा प्रामुख्याने समावेश होता. नेटके आयोजन आणि मार्गदर्शन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र दिगंबर सावंत आणि प्रिन्सिपल शर्मिला सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील शिक्षिका मोनाली शिंदे, senior K G, Kadambari Gaikwad, junior K G, Pooja Dumale, nursery यांच्यासह शिरोली गावातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस कलाप्रकार सादर केले. आपल्या पाल्यांच्या सुप्त गुणांना हक्काचे व्यासपीठ मिळाल्याबद्दल पालकांनी समाधान व्यक्त करत संस्थापक व मुख्याध्यापकांचे आभार मानले. सूत्रसंचालन आणि आभार. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक तथा माऊली सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कैलासभाऊ दुधारे यांनी आपल्या शैलीत केले. शेवटी माजी सरपंच रविभाऊ सावंत यांनी उपस्थित मान्यवर, पालक आणि ग्रामस्थांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
Clap your hands. Clap your hands.
से डरा रे, किसकी रखवाली यार करता साया तेरा।
Clap your hand. नर्सरीची छोटी छोटी मुलं आहेत, please clap your hand.